काय आंदोलन करतात?
आज या ठिकाणी समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीनं आपल्या ज्या काही शासनाकडं प्रलंबित मागण्या आहे त्या मागण्यासाठी आम्ही शासनाचं लक्ष वेधण्यासाठी जालना ते संभाजीनगर पायी संघर्ष यात्रा करत आहोत. यामध्ये ब्राह्मण समाजातील मुलांना जसं मुलींना उच्च शिक्षण शासनानं मोफत केलं, तसंच मुलांनाही उच्च शिक्षण मोफत करावं ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह द्यावं ही पण मागणी आहे. तसेच ब्राह्मण समाजावर होत असलेली चिखलफेक थांबवण्यासाठी महिलांना किंवा अपंगांना एक विशेष कायदा आहे, असा एक विशेष कायदा करावा आणि प्रत्येक जिल्ह्याला परशुराम भवन निर्माण करावं, यासाठी आज जालना ते संभाजीनगर आम्ही पदयात्रा काढत आहोत. आजचा आमचा पहिला मुक्काम बदनापूर येथे आहे. उद्या साईबाबा मंदिर कॅम्ब्रिजजवळ व परवा आम्ही विभागीय आयुक्तांना निवेदन देऊन परत आपल्या जालन्याला येणार आहोत.
काय म्हणणं आहे आपलं?
पुरोहितांना सन्मानाची वागणूक मिळावी. शासनातर्फे पुरोहित वर्ग थोडा दुर्लक्षित झालेला आहे. पुरोहितांच्या पाल्यांसाठी उच्च शिक्षणापर्यंत, बालवाडीपासून तर उच्च शिक्षणापर्यंत रियायत त्यांना मिळावी. पूर्वकालाच्या ठिकाणी गुरुकुल पद्धत होती. 5 लाख गुरुकुल हे भारतामध्ये होते आणि सनातनाची काय शक्ती आहे ही प्रयागच्या कुंभमेळ्यामध्ये सर्व विश्वानी जाणली आहे. आणि त्या प्रयागचं किमान एवढं बोध घ्यावं की पुरोहित हे राष्ट्रधर्म शिकवण्यासाठी, शैक्षणिक, पर्यावरण सर्वासाठी त्याग करून पुरोहित वर्ग समाज आणि राष्ट्रहित साधण्याचं काम करतोय. तर या समाजाकरता शासनाने जे आहे तर पुरोहित विकास महामंडळ परशुराम विकास अंतर्गत एक वेगळं स्वतंत्र स्थापन करावं आणि पुरोहितांचं कार्य जोमाने होईल याकरता शासनाने संजीवनी द्यावी.